प्रभाग क्रमांक 4 मधला सर्वसामान्यांचा तरुण उमेदवार रोहित शिंदेनी विरोधकांची झोप उडवली आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 4मध्ये अपक्ष उमेदवार रोहित शिंदे यांना नागरिकांकडून वाढता पाठिंबा मिळत असल्याचे चित्र स्पष्ट दिसून येत आहे. विद्यार्थी चळवळीतून पुढे आलेले आणि सर्वसामान्य कुटुंबातून घडलेले रोहित शिंदे यांनी सुरुवातीपासूनच अन्यायाविरोधात आवाज उठवला असून त्याच अनुभवातून त्यांनी स्थानिक प्रश्नांना प्राधान्य देत नागरिकांशी थेट संवाद साधला आहे. तुटलेले रस्ते, अपुरा पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन, स्वच्छता व आरोग्य सुविधांचा अभाव, महानगरपालिकेच्या शाळांची दुरावस्था अशा ज्वलंत समस्यांवर रोहित शिंदे यांनी ठोस आणि स्पष्ट भूमिका मांडली आहे. बदल दिसलाच पाहिजे या ठाम विचारसरणीमुळे युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने त्यांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेत आहेत. प्रचारादरम्यान राबवण्यात येणाऱ्या पदयात्रा, घरभेटी आणि छोट्या बैठकींना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून प्रभागातील विविध भागातून त्यांना जाहीर पाठिंबा व्यक्त केला जात आहे. ऑटोरिक्षा हे त्यांचे निवडणूक चिन्ह असून ते सर्वसामान्य माणसाच्या दैनंदिन जीवनाशी जोडलेले असल्यामुळे मतदारांमध्ये विशेष आकर्षण निर्माण झाले आहे. पारदर्शक, प्रामाणिक आणि लोकाभिमुख राजकारणाचा संदेश देत रोहितदादा शिंदे यांनी प्रभाग क्रमांक 4मध्ये आशादायक वातावरण निर्माण केले आहे. स्थानिक नागरिकांच्या मते विद्यार्थी चळवळीतून घडलेला आमच्यातलाच उमेदवार आणि आमच्या प्रश्नांवर ठामपणे बोलणारा नेता म्हणून रोहितदादा शिंदे यांच्याकडून आम्हाला मोठ्या अपेक्षा आहेत. यामुळे येत्या निवडणुकीत ऑटो रिक्षा चिन्हासमोर बटन दाबून परिवर्तन घडवण्याचा निर्धार नागरिक करत असल्याचे चित्र प्रभाग क्रमांक 4मध्ये दिसून येत असून निवडणूक अधिक चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी रोहित शंकर शिंदे, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 4मध्ये क गटात उभारलेलो आहे. अपक्ष उमेदवार म्हणून उभारलो आहे. माझ्यावर चिन्ह रिक्षा आहे. आम्ही गेले बरेच वर्ष झालं सामाजिक क्षेत्रात सगळे तरुण मुलं मुली मिळून काम करतोय. या सामाजिक क्षेत्रात आरोग्य असेल, शिक्षण असेल, कचरा व्यवस्थापन असेल, या सगळ्या क्षेत्रात आम्ही काम करतोय. यासाठी आम्ही अनेक वेळेला प्रयत्न महानगरपालिकांमध्ये जाऊन प्रशासनासोबत बोलून, नगरसेवकांसोबत बोलून की आपल्या भागातले, आपल्या शहरातले हे प्रश्न सुटावेत यासाठी अनेक वेळेला प्रयत्न केले. पण ह्या सगळ्याच व्यवस्थेमध्ये लोक भ्रष्टाचारी आणि सगळे ठरवून सिस्टीम तयार केलेली आहे, त्यांच्या सोयीची सिस्टीम तयार केलेली आहे. हे आमच्यासारख्या नवीन उमेद घेऊन, नवीन विषय घेऊन, नवीन मांडणी करणाऱ्या तरुण मुलांना हे कोणीच भाव देत नाही. या सगळ्या गोष्टीला कंटाळून आम्ही सगळ्याच तरुण मुलांनी मिळून निर्णय घेतला की यावेळेच्या निवडणुकीमध्ये आम्ही स्वतः उभं राहायचं आणि आपला एक उमेदवार या सगळ्या कामासाठी निवडून आणायचा. मग आमची कामं काय असतील निवडून आल्यानंतर? तर आम्ही आरोग्य व्यवस्थेवर काम करू, आम्ही या भागातल्या प्रभागातल्या मिरज शहरातल्या प्लास्टिक मुक्ततेवर काम करू, त्यानंतर आम्ही ह्या भागातल्या सगळ्या घनकचरा व्यवस्थापन, ओला सुका कचरा व्यवस्थापनावर काम करू. त्यातून काही रोजगार निर्मिती करता येत असतील आणि स्त्रियांना आर्थिक सक्षम करता येत असेल तर त्याच्यावरही काम करू.
त्यानंतर भटक्या कुत्र्याचा विषय हा खूप प्रचंड आता चर्चेचा विषय बनलेला आणि खूप अडचणीचा विषय बनला आहे, तर त्याच्यावरही आम्ही काम करू. अशा वेगवेगळे जे मुद्दे आहेत या मुद्द्यांच्यावर आम्ही तरुण म्हणून नव्यान प्रयत्नांना आणि नव्या दमानं काम करायला इच्छा आहे आमची. तर यासाठी आम्ही आमची उमेदवारी जाहीर केलेली आहे. आमचं चिन्ह रिक्षा आहे. आम्ही ज्या वेळेला प्रचाराला सुरुवात केली त्यावेळेला आम्ही हा प्रयोग म्हणून करायचा ठरला होता, पण जेव्हापासून आम्ही वॉर्डात सगळीकडे फिरतोय तेव्हापासून आम्हाला अत्यंत चांगले प्रतिसाद लोकांचे येत आहेत. लोकांना बदल हवा आहे, त्यांच्यापर्यंत पर्याय मिळत नव्हता, तर आम्ही या पर्यायाच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत पोचतोय. लोकांनी आम्हाला स्वीकारले. लोकांनी हे देखील सांगितले की आम्ही यानंतर नवीन उमेदवार म्हणून किमान एक मत काम करणाऱ्या माणसाला तुम्ही द्यावं, असं आम्ही लोकांना आव्हान केलं होतं. आणि या आव्हानाचं प्रचंड चांगला प्रतिसाद आम्हाला लोकांच्याकडनं मिळतोय आणि असाच प्रतिसाद मिळत राहिला तर आमची सीट ही नक्की जिंकून येईल आणि आमच्या मिरज शहरामध्ये आणि प्रभागामध्ये नक्की बदल होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. रिक्षा हे चिन्ह आहे. क गटामध्ये 7 नंबरला माझं नाव आहे रोहित शंकर शिंदे. या चिन्हासमोर तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मतदान देऊन मदत करावी आणि आमच्या सगळ्यात या नवीन प्रयोगाला, नवीन प्रतिसादाला तुम्ही आमच्यासोबत साथ द्यावी. मिळून काहीतरी मिरजेचं नवीन चांगलं घडवायचा प्रयत्न करू आणि एक संधी आम्हाला जरूर द्यावी असं मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो. आणि या संधीचा आम्ही नक्की सोनं करून दाखवू, कारण ह्या सगळ्या नगरसेवका निवडणुकांमध्ये जे काही आता नगरसेवक सगळे पैशाचा बाजार करतायत, सगळे पैसे लाखो कोट्यवधी रुपयाची उधाधाल व्हायला लागल्या. इथं आमच्यासारख्या तरुण मुलं ह्या सगळ्या पोरांनी मिळून, सगळ्या महिलांनी मिळून, लोकांनी मिळून मला कॉन्ट्रीब्युशन काढून उभं केलं आहे. माझा अर्ज भराचे पैसे देखील ह्या सगळ्या लोकांनी मिळून उभे केले आहेत. आम्ही लोकांना आव्हान केले की तुम्ही आम्हाला 1 रुपये तरी किमान द्या. तुम्ही दिलेल्या 1 रुपयाचे आम्ही देणगी लागतो आणि तुम्ही दिलेल्या 1 रुपयाबद्दल तुम्ही आम्हाला जाब विचारायची ताकद ठेवू शकता. कारण नगरसेवक पैसे वाटतात आणि उद्या काम करायला घेऊन गेल्यानंतर विचारतात की तुम्हाला पैसे वाटून आम्ही निवडून आलो, त्यामुळे आम्ही काम करणार नाही. तर आम्ही असं म्हणतो की उलट तुम्हीच आम्हाला पैसे द्या, 1 रुपये तरी किमान आमच्याकडे पाठवा. तर या 1 रुपयाचं आम्ही लक्ष ठेवून, या 1 रुपया आम्ही आमच्या लक्षात ठेवून कायम तुमच्या सगळ्यांच्या कामासाठी सदैव आपल्यासोबत उभं राहायचा प्रयत्न करतो आणि आपल्या सगळ्यांना आव्हान करतो की रिक्षा हे चिन्ह आणि रिक्षा चिन्हासमोर बटन दाबून आम्हाला नक्की विजयी करा.